हा असा तीव्र उताराचा रस्ता आहे. सर्व्हिस रोडला आपल्याला उजव्या हाताला वळायचं आहे. मी इंडिकेटर देऊन ठेवतो आणि इथून आपण आलो. आता आपण सर्व्हिस रोडनं उलट्या दिशेला चाललोय. <clears throat> त्याचं कारण असं आहे की आपल्याला आता जायचं आहे भारतीबुवा मठामध्ये.
या सर्व्हिस रोडनं आपण पुढं येतो, आपल्याला हा अंडरपास लागतो. म्हणजे या छोट्याशा मोरी खालून आपल्याला रस्त्याच्या पलीकडे जायचं आहे.
इथं अंडरपासवरती माहिती दिलेली आहे सगळी.
आणि हे ओलांडून पलीकडे गेलो की लगेचच डाव्या हाताला आपल्याला भारतीबुवा मठ दिसतो.
मित्रांनो, आपण आलो आता भारतीबुवा मठामध्ये. हा वरती जाणारा हायवे दिसतोय बघा आपल्याला, आणि त्या हायवेला लागून डाव्या हाताला हा भारतीबुवा मठ आहे.
हे असं एक छोटंसं प्रवेशद्वार आहे आणि यातल्या एक साधारण 8-9 पायऱ्या उतरून आपण सरळ चालत येतो त्या मठाचा हा मुख्य प्रवेशद्वार आहे. मित्रांनो, जसं आपण आतमध्ये प्रवेश करतो आपल्याला इथली छोटी छोटी मंदिरं पहिली पाहायला मिळतात. या प्रत्येक मंदिराच्या बाहेर कोणीतरी सेवेकरी उभा असतो जो आपल्याला इथं जे मंदिर आहे, तो मठ आहे, त्याची माहिती सांगत असतो. एकच गोष्ट आहे की इथं प्रत्येक गोष्टीच्या वेळेस आपल्याला दक्षिणा मागितली जाते. ती तुम्हाला आवडेल आवडणार नाही हा ज्याच्या त्याचा प्रश्न आहे. मी आतमध्ये आलो तसं मला इथं भारतीबुवांच्या मठाची माहिती देणारी ही व्यक्ती भेटली.
भारतीबुवा जिवंत समाधी. आईबरोबर सारीपाट खेळताना हरले म्हणून आईच्या चरणाशी जिवंत समाधी घेतलेले.
बर.
हा, भगवान शंकराचे अवतार.
बर.
श्रावण महिन्यात आम्ही 1.25 लाख बेलाचं अर्पण करतो त्यांना.
1.25 लाख बेलाचं दर सोमवारी?
नाही नाही नाही, रोज रोज डेली.
पूर्ण श्रावण महिना रोज 1.25 लाख बेल?
हा, पूर्ण श्रावण महिना. रोज नाही, सगळे मिळून 1.25 लाख बेल.
संपूर्ण श्रावण महिना.
संपूर्ण संपूर्ण.
बरं बरं.
दर्शन घ्या आपल्या इच्छेने दान.
शंभू.
मी इथं आलो, भारती बुवांच्या समाधीवर नतमस्तक झालो. शेजारीच आपल्याला आई जगदंबेचं इथे एक स्थान आहे आणि हेच स्थान या संपूर्ण मठाचं एक मोठं शक्ती केंद्र आहे. याच स्थानाला लागून ती जागा आहे जिथं तो सारीपाटाचा डाव मांडलेला आपल्याला दिसतो. मंडळी, असं म्हणतात की रोज रात्री इथं सारीपाटाचा खेळ जेव्हा मांडला जातो आणि मंदिर बंद होतं, त्यानंतर सकाळी जेव्हा मंदिर उघडलं जातं तेव्हा हा जो सारीपाटाचा डाव हे जो मांडलेला आहे हा विखुरलेला असतो. तिथून बाहेर पडलो आणि मी पाठीमागच्या बाजूला आलो, जिथं मला इथे एक आजोबा दिसले.
काय माऊली,
ठीक आहे माऊली, करा दान तुमच्या इच्छेने.
हे काय आहे मला माहिती सांगा की.
ही चिंतामणी.
बर.
तुमच्या मनातल्या काही इच्छा आहेत त्या होत नसल्या तर 10 पैसे ठेवायचा, हात लावायचा, इच्छा बोलायची.
बर.
होत असली तर असं उजवी उडी देते, नसलं व जागेवर थांबते किंवा डावीकडे जाते.
पण हे देवळात वरती मंदिरात पण आहे ना ते, आणि हे एकच आहे का? का
एकच आहे ती, तिचा झाला ही हिचा.
हे माहेरचं आहे तिच्या?
हा, हे माहेरचा. ही जुना कौल म्हणजे वर ठाणं झालं.
हां, देवी
त्यांच्या लेकीचं तिथलं तिथे इष्टी नेऊन तिथं वा कवचित अशी जुनी माणसं आहे ती.
हां.
ती इथे दसऱ्यापासनं श्रावण महिन्यापासून फुल गर्दी इथं बी.
बर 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 बर.
श्रावण महिन्यापासनं दसऱ्यापासून असतं तांत्रिक कौल आम फुल इथंच लावते ती, वर लावित नाही ती.
असं, बर बर. वर लावत नाही?
हां, इथंच येऊन लावते. आपलं
नाही, तुम्ही कौल मागितला का नाही असं विचारतो तुम्ही.
नाही मागे का मागायची, का आपल्याला कमत आहे? पण देव ठणठणीत तुला येतं, विषय कट झाला आपला.
हां, खरं आहे.
आता काय करायचं आपलं?
ठीक आहे दादा, चालेल. बरं वाटलं भेटून तुम्हाला.
या आजोबांशी बोलून मी बाहेर आलो. इथं दुसरे एक गृहस्थ होते, त्यांच्याशी मी या वास्तूच्या रचनेसंदर्भात बोलत होतो आणि हा गोल गुंबद काय असा आमचा विषय होता. तेव्हा त्यांच्याकडनं असं समजलं की आदिलशाही काळात इथं हल्ले होत असे.
आणि मग त्यांनी आपलंच धार्मिक स्थळ समजून ते माघारी फिरले, इथं काय येऊन नुकसान नाही केलं
हा, इथं पण आलं ते धिंगाणा करायला, आपल्याला तर माहित नाही पण म्हणते.
म्हणतात. पण मग याला अशी तटबंदीच बांधलेली आहे ना बाहेरनं जे दिसतंय, म्हणजे वाड्यासारखंच होतं ना हे त्या काळात.
हा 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 हा. काय आम्ही हात लावलो नाही, कुणी काय केलं नाही, अशी भिंती कोण आपण कोण बांधू शकत नाही त्यांच्या काळात.
नाहीच. हे बघा, नाही हा दगडाचा एकाचा आकार बघा की.
इथं असलेले इतर जे समाधीस्थळ आहेत त्यांची थोडी मी माहिती घेत होतो. मित्रांनो, याच ठिकाणी आपल्याला तो भुयारी मार्गही पाहायला मिळतो.
हा भुयारी मार्ग म्हटला जातो. इथून महाराज या भुयारी मार्गातनं गडावरती जो चांदीचा पलंग आहे त्या ठिकाणी निघत असे.
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात इथं आदिलशाही राज्य करत असे आणि या आदिलशाही राजवटीत महाराजांवरती बऱ्याचदा प्राणघातक हल्ले पण करण्याचे प्रयत्न झाले आणि म्हणून या भुयारी मार्गाचा वापर स्वतः छत्रपती शिवाजी महाराज करत असे आईचं दर्शन घेण्यासाठी.
जाऊ का बाबा?
या.
मित्रांनो, भारतीबुवा मठात असलेल्या आई जगदंबेच्या स्थानाला नमस्कार केला, सारीपाट बघितला आणि आता इथून मी बाहेर पडायचा निर्णय घेतला.
भारतीबुवा मठात आलो. खूप उपेक्षित राहतं ही जागा. या जागेचं खूप मोठं महत्त्व आहे. साक्षात आई जगदंबेचं माहेर म्हटलं जातं ते. आजही देवीची आरती म्हणजे वरती गडावरती आरती होण्याआधी सगळ्यात पहिलं इथून आव्हान केलं जातं. इथली आरती होती आणि इथली आरती झाल्यानंतर मग तिथं वरती गडावरची आरती होती. एवढं मोठं स्थान आहे. हायवे झाले, सगळं झालं, ही जागा थोडी पाठीमागं पडली आहे. भारतीबुवा मठातनं मी निघालो आहे आणि आता मला वरती गडावर जातो. आता मगाशी आलो ते इथून आलो होतो बघा. हा जो डावीकडं रस्ता दिसतोय ना, हा इथून मी वरनं तुळजापुरातनं आलो होतो. ते 12 ज्योतिर्लिंग आणि ते करत.
आपण सर्व्हिस रोडनं पुन्हा मुख्य जो रस्ता आहे तुळजापूर सोलापूरचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती येतो.
ते घाटशीळ मंदिर जे आहे ना, तेव्हा ते तिथं वरती दिसतं आपल्याला. तिथून जो महामार्ग दिसत होता, आता मी पुन्हा तिथं आलोय.
थोड्याच वेळात मी इथून 108 भक्त निवासात आलो. मंडळी, आज माझा परतीचा प्रवास आहे. मी आता परत पुण्याला जाणार आहे. त्याआधी इथल्या ज्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट करायच्या होत्या, माझे उरलेले जे पैसे होते 200 रुपये ते घेतले आणि आता इथून मी निघणार आहे ते पुण्याला जाण्यासाठी.
आज विचार करतोय की सोलापूरला जायचं, थोडी शॉपिंग करायची. काय दरवर्षी सोलापूरला आलं की ते पुलगममधनं बेडशीट, नॅपकिन्स हे घेतोच. म्हणजे आणि ती चटणी, शेंगा चटणी, जवस चटणी, ते सगळं घ्यायचं आहे. तर बघूया, हा आजचा एक प्लॅन्ड दिवस असा आहे. बघूया पुढं म्हणजे कसं कसं एक्झिक्यूट होतोय ते. पण आता इथनं निघूया.
बाय बाय तुळजापूर, पुन्हा भेटू. मंडळी, आई भवानीचं दर्शन घेऊन आता निघतोय सोलापूरला जायला. सोलापूरपर्यंत वेगळं असं काही रस्त्याची माहिती देत नाही. आता आपण थेट भेटूया.
In 600 meters, keep right at the fork.
हो ताई, 2 मिनटं. हां, मी म्हणत होतो की आता तुळजापूर सोलापूर प्रवासाची माहिती देण्यासारखं काही नाही आहे. असेल तर नक्की देईन, नाही तर थेट आपण सोलापूरला पुलगम शोरूमच्या इथं भेटूया.
तामलवाडी टोल प्लाझा. सोलापुरात पोचलोय, आता पुलगमला जाऊ.
Continue straight. In 400 meters, turn left.
मित्रांनो, साधारण एक अर्ध्या पाऊण तासाच्या प्रवासात मी सोलापुरात पोचलो. सगळ्यात आधी आलो ते पुलगम टेक्स्टाईलच्या शोरूममध्ये. आता माझी इच्छा होती की इथली माहिती द्यावी आपल्याला, पण खरंच सांगतो इतकी गर्दी होती की मला फोन पण बाहेर काढता आला नाही. म्हणून इथलं माझं सगळं शॉपिंग वगैरे उरकलं, अक्षरशः उरकलं आणि मी आता बाहेर पडलो ते मला जेवायला जायचं होतं. मित्रांनो, सोलापुरात मी मागं अतुलदादा आणि वहिनी आम्ही आलो होतो तेव्हा इथे जेवलो होतो. हे खूप सुंदर मला आवडलेलं असं एक हॉटेल आहे, डायनिंग हॉल म्हणता येईल. सोलापूर रेल्वे DRMचं जे ऑफिस मेन गेट आहे त्याच्या समोर जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती डाव्या बाजूला आपल्याला हे हॉटेल दिसतं.
गाडी कुठं लावू दादा? पुढं लावली चालते? चालतंय का?
गाडी लावली आणि मी प्रीती डायनिंग हॉलमध्ये जेवणासाठी आतमध्ये आलो. मंडळी, मला हे आवडण्याचं एकमेव कारण म्हणजे खूप सरळ, सुंदर, छान, साधं जेवण असतं इथं. पोळी भाजी, भात, आमटी.
थाळी किती? 180 आहे नाही? पार्सलला 200.
त्यामध्ये दोन भाज्या आहेत, वरण भात, सुकी भाजी रस्सा, सुकी भाजी गवारी आहे, फ्लावर रस्सा आहे, वरण भात, दही, चटणी, कोशिंबीर, पापड.
बर बर. चपाती भाकरी काय आहे?
चपाती 3, भाकरी पाहिजे तर 2.
भाकरी कुठली, ज्वारीची?
ज्वारीची भाकरी.
बरं, ठीक आहे.
मग माझ्या जेवणाची ऑर्डर दिली. अजून थोडी माहिती घेतली की इथं काय काय मिळतं.
अजून काय नाही ना त्याच्यात?
थाळीला स्वीट नाही, स्वीट पाहिजे तर तुम्हाला सेपरेट आहे. खवा पोळी, शेंगा पोळी, पुरणपोळी, गुलाबजामुन आहे, श्रीखंड आहे.
अच्छा, बरं. दे थाळी दे, स्वीट लागलं तर सांगतो, चपातीच द्या. आणि
थोड्याच वेळात गरम गरम असं जेवण आलं, पोटभर जेवलो आणि मग इथून मी आता माझ्या परतीच्या प्रवासाला म्हणजे मी पुण्याला जायला निघालो. मित्रांनो, सोलापुरातनं बाहेर पडण्यापूर्वी एक शेवटचं काम पेंडिंग होतं, ते म्हणजे सोलापूरची शेंगा चटणी, जवस चटणी घ्यायची होती. आणि मला सोलापूरच्या अलीकडे हायवेवरती एक ठिकाण आहे जिथं त्या नसल्यांचं आउटलेट आहे ते माहीत होतं, कारण पूर्वी बऱ्याचदा आम्ही तिथून खरेदी म्हणजे ते चटणी वगैरे घेत असे. म्हणून आज सोलापुरातनं बाहेर पडलो, हायवेवरती साधारण एक 6-7 किलोमीटर पुढं गेल्यावरती डाव्या हाताला ते नसल्यांचं जे आउटलेट आहे तिथं गेलो, ती खरेदी केली आणि आता माझा परतीचा प्रवास सुरू झाला आहे तो पुण्याच्या दिशेनं. मित्रांनो, गेले 4 दिवस माझा प्रवास सुरू आहे. या 4 दिवसांच्या प्रवासात मी अक्कलकोटला गेलो, हत्तरसंगला गेलो, तुळजापूरला जाऊन आज मी सोलापूर मार्गे परत पुण्याला निघालो आहे. मित्रांनो, या परतीच्या प्रवासात मला फक्त एवढीच माहिती द्यायची आहे की पुण्याहून जेव्हा आपण अक्कलकोट किंवा सोलापूरला येतो तेव्हा फक्त इंदापूरच्या इथं जे बांधकाम आत्ता सुरू आहे ब्रिजचं, तेवढा जर का भाग आपण सोडला तर बाकी संपूर्ण पुणे सोलापूर रस्ता पुण्याहून सोलापूरकडे जाताना उत्तम आहे आणि अगदी अक्कलकोटला जाईपर्यंत रस्ते छान आहेत. पण सोलापूरहून जेव्हा आपण पुण्याला येतो म्हणजे सोलापूर पुणे मार्गावरती माझा अनुभव असा आहे की टेंभुर्णी ओलांडल्यानंतर रस्ता छोटा आहे पण या रस्त्यावरती खड्डे पण आहेत आणि या रस्त्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी पॅचवर्क केलं आहे पण ते फारसं काही या पावसाळ्यात टिकलेलं दिसलं नाही. माझं सांगण्याचा उद्देश इतकाच आहे की जर का आपण सोलापूरहून पुण्याला येताना रात्रीचा जर प्रवास करणार असाल तर आपल्याला या भागामध्ये थोडं सावध होऊन गाडी चालवायची, कारण खड्डे बऱ्यापैकी मोठे आणि प्रमाण पण त्यांचं जास्त आहे. बाकी मित्रांनो, हा माझा प्रवास आपल्याला जर का आवडला असेल, म्हणजे ही सिरीज जर आवडली असेल, पुणे ते सोलापूर, सोलापूर ते हत्तरसंग, हत्तरसंग ते तुळजापूर, तर आपण माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि लवकरच भेटूया अशाच सुंदर अशा एका प्रवासात. Till then, stay happy, stay connected. Thank you.